पूजा ताई, कस काय येणं केलं घरी मॅडम?
आले होते मी, कॉल केला होता यांना. असं जरा मोबाईल, असं जरा कॉल केला होता यांना. मग आले होते घरी. तर यांनी आले आले बघा चहा बिया ठेवलाय, चहा पण पिलाय आम्ही. नको म्हणलं तरी पण कशाला उगाच एवढी मेहनत. यांना म्हणलं बसू द्या आरामशीर, बसले तर चहा पण पिलाय. आता ते काय म्हणते ते दाखवावं, ते काय म्हणते त्याला. थांबा.
थांबा, दाखवते.
तर आता यांनी ना कढईमध्ये तेल ठेवलंय. यांना म्हणलं मी राहू द्या म्हणून, आरामशीर बसा, गप्पा मारा, बोला. तर नाही, त्यांनी नाही ऐकलं.
पाहुणचार कसा करायचा?
त्यांनी तेल ठेवलंय आणि हे बनवायला चाललेत आता. याला काय म्हणतात? फ्रेंच फ्राईज. मला बोलता येत नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा याला काय म्हणतात बरं का.
ते मी डेली खाते ना, तुम्हाला तर माहितीच आहे, मी डेली खाते, या डेली दाखवित असते मी पण. आज ब्लॉग म्हणजे ब्लॉग टाकलेला आहे आपण दोन तीन वेळेस.
तर हॅलो फ्रेंड्स, न्यू ब्लॉग मध्ये स्वागत है और न्यू ब्लॉग में स्वागत है. हिंदी के लिए हिंदी और मराठी के लिए मराठी.
मराठी. सगळं चालतंय.
तो आप सबका न्यू ब्लॉग में स्वागत है. तो ब्लॉग को एंड तक देखना. थोड़ा नाश्ता पानी होने वाला है, आप सब भी आ जाइए नाश्ता करने. ये खाने के लिए.
वहिनी काय बोलणार का? हमारी जो भाभी आहे, म्हणजे आमची वहिनी आहे, त्यांनी पण नवीन आयडी चालू केलेली आहे. तुम्ही पण त्यांना, त्यांचे पण व्हिडिओ बघा छोटे मोठे. सपोर्ट करा जरा आमच्या वहिनीला पण. हे कढाईमध्ये मी तेल ठेवले, जास्त गरम पाहिजे याला तेल. तुम्ही सगळेजण बाहेर. पोपटलाल आलाय आमच्या घरी, बघू शकताय. ते बघा, लाजू नको ना बाळा, लाजू नको ना. इकडे बघ ना जरा, व्हिडिओ कडे बघ ना. हे आमचा खास आहे, खास पोपटलाल. बघा यांना, हे बोला ना पूजा काय काहीतरी.
हे बघा, यांना म्हणलं आराम करा, बसून बोला, गप्पा मारा, तर यांनी हे सगळं बनवलं बघा. हे सगळं बनवून खाऊन जा म्हणायला लागले.
जरा खा पापड, पापड खा, मस्त हो जाओ. आता
क्या बोला तूने?
जाओ. आता जवळ काय? जरा वहिनी खा, लाजू नका. वहिनी धरा, खा, लाजू नका.
काय खरं नाही ते.
खा ना.
या, बसा ना तुम्ही पण, ये ना तू पण.
बसा. ए बसा जान.
कॅमेरेवाले आप भी.
कशात काय टाकायचंय? कशात काय टाकायचंय?
पुरीमध्ये काय टाकून खाणार आता?
काय चारा वहिनी.
चारू.
चाराव त्यांना गोलगप्पा का. अहो खा ना.
मी काय खाते ना.
कसा झालाय हो छोटा मोठा नाश्ता?
नाश्ता चांगला टेस्टी आहे.
हा.
मला एक नाश्ता आवडला.
ते नका टाकू.
उद्याच्याला रील काढा, मस्त काढा. तुम्हाला मशीन द्यायले.
काय आहे?
मशीन आहे.
राऊंड वाली आहे का?
हा, बघा ना.
बरं, तर आता यांनी मला मशीन मी यांच्याकडनं घेऊन चालले. आता उद्या मस्त भोजपुरी सॉन्ग वर मस्त रील येणार आहे, तर माझ्या चॅनलला येणार आहे.
मी माझ्या इंस्टाग्रामला यांची स्टोरी होणार आहे.
तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा. तर आता रात्रीचे वाजले 10 आणि आम्ही नाश्ता वगैरे सगळा केलाय आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. मग ह्यांना म्हणलं यांना म्हणलं आमचा ब्लॉग एंडिंग करा.
नका जाऊ, इथं झोपा ना. मस्त मटण वगैरे आणते. मस्त जेवण करून जाऊ. उद्या सकाळी जा ना 7 वाजता चहा पाणी करून.
बरं बरं चालतंय.
राहणार.
बरं, जाऊ दे, एक दिवस म्हणायला लागलेत तर मी राहते एक दिवस. सकाळी मस्त चहा पाणी बटर बिटर खाऊन मग जाते. तर हे ब्लॉग पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन आहेत तर सबस्क्राईब करा, चॅनेलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्ट काय बस करा, बस करा.
झालं. लई बस पाणी
करा, बस.
होय, तुझं काय बोला ना काहीतरी, बोला ना काहीतरी.
माझं म्हणणं हे आहे की तुम्ही चॅनेलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला, तुमच्या प्रेमाची गरज आहे. जसं तुम्ही भरभरून सगळ्यांना सपोर्ट करतात तसं आमच्या दोघींना पण करा.
आम्हाला पण
वाटलंच तर तिघींना करा, कारण हे एक नवीन जोडलेलं आहे आमच्या सबस्क्राईब मध्ये.
हिला पण, हिला पण, हिला पण.
यांचं चॅनलचं नाव मी सांगते, सुनीता वंजारे 888 यांचं चॅनलचं नाव आहे. तर प्लीज यांच्या आयडीवर जाऊन यांना सबस्क्राईब करा नक्की. माझ्या वहिनी आहेत, नक्की करा.
तुमच्या आयडीवर, तुमची आयडी.
सॉरी, माझ्या नाही, यांच्या आयडीवर जा.
तुमची आयडी सांगा.
तुम्ही तुमची सांगा आयडी काय सांगा ना.
या ढेकळं, शेतामधले ढेकळं.
क्या बोला तूने?
ओ हे माझ्या पांढरीला पण लाईक.
बघा.
10 वाजल्यात आता, सकाळ कधी होईल तर बोलता बोलता माहिती नाही पडणार आपल्याला.
चला, नेक्स्ट टाइम तुम्ही या आमच्या घरी, मग तुम्ही थांबा आमच्या घरी. आम्ही थांबलोच नाही एवढा वेळ.
तुम्ही थांबा ना, मग मी थांबा ना उद्या परवा.
हा, मग उद्या परवा या ना.
तुम्हाला सोडवायला येते, तिथंच राहते मी.
एक काम करा, तुम्ही आम्हाला सोडवा, मी तुम्हाला सोडवा येते.
तर रातभर तेच करू आपण, तुम्ही मला या, मी तुम्हाला येते.
म्हणजे वेळ बरोबर जाईल हाय ना, वेळ संपून जाईल रात्रभर.
सकाळच होईल टेन्शनच नाही.
चालतंय, चालतंय. सकाळी कामाला जाऊ नका हा?
नाही, जाते ना, 7 वाजले की मी घरी येते तुम्हाला सोडून. रस्त्यातच सोडून नाही तर बस.
आताच म्हणलं.
मग
काय सोडवायला यायला लागलात काय?
सोडायला.
सोडवायला. हे आमचं घरीच आहे समोर, ही बिल्डिंग बिल्डिंग समोर आहे आणि फक्त 2 मिनिटाचा अंतरावर माझं घर आहे, तरी पण मला सोडवायला यायला लागलं.
समोरच आहे. तरी या बाईला जायची घाई आहे.
मी हरवून जाईन.
तिथून चला इकडून.
इथून चालले आता. आता चला मग येते.
या.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटा मला बरं का.
लाईक करा, शेअर करा, subscribe.
Like पण करा, यांच्या चॅनलला जरा सपोर्ट करा.
अजून भाभी आले, भाभी आले, आजा भाभी इधर.
अजून एक जण मला सोडवायला वाट लावायला आले. आओ ना भाभी. भाभी अभी लास्ट लास्ट टाइम पे छुड़ाने के लिए आए मेरे को. भाभी, थोड़ा मुंह दिखाओ ना. भाभी ने क्वार्टर मार दिखा है. हाँ, अभी आप भी दिखेंगे उसमें.
दिखा. अयो, गळा दाब.
भाभी.
काय आता ते लोक गेले सगळेजण. बघा मी इथं काय बनवते. आलं घेतले, कोथमीर घेतली, लसूण घेतलाय. मी याला आता वाटणार आहे चांगल्यापैकी. याला वॉश करून घेतलेला आहे मी कोथमीरला. आपण याला चांगल्यापैकी दरदरा पिसणार आहेत, बारीक करणार आहेत. बघू शकतायत, मी कुकरमध्ये खिमा घेतलेला आहे पाव किलो. मी डायरेक्टली, मला उशीर झाला आहे भरपूर, 11 वाजत आल्या. तर ते मैत्रिणी आले म्हणून स्वयंपाक नव्हतो, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. आता मी डायरेक्ट ना कुकरमध्ये त्यांना फोडणी देणार आहे. इथं बघू शकतायत, कढीपत्ता, कांदा, तेजपत्ता, थोडासा गरम मसाला, टमॅटो कापलेलं. मी डायरेक्ट तडका देणार आहे आता तेलामध्ये. थोडासा घरगुती मसाला एक चम्मच, एक चमचा हळद, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, थोडासा गरम मसाला, थोडासा घरगुती मसाला एक चम्मच, पिसलेला मसाला. आपण इथं गरम पाण्याचा वापर करतो. जेवढा लागन तेवढा करा. मला तर एक एक तांब्यामध्येच बस झाला, कारण का मी ऑलरेडी गरम पाणी केलं होतं. मला तेवढाच बास झाला. ज्यांना जेवढं लागतं त्यांनी रसा वाढू शकतो. मित्रांनो, इथं भाकरी चालू आहे. बघू शकतायत, माझी एवढी मोठी भाकर असते. ज्वारीच्या भाकरीला आम्ही पीठ लावतो. बघा, हे झालेला आमचा मसाला खिमा, साधा सोपा. इथं आहे दुपारचा भात, कांदा, लिंबू, मीठ. हे ज्वारीच्या भाकरी. पाणी. बाय बोल, बाय बाय बोल यांना, बाय. या तुम्ही पण जेवायला मित्रांनो, भावानो, बंधूनो. आजची रेसिपी कशी वाटली मला सांगा जरा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो, तुमच्या या लाडक्या बहिणीला.